तर आज घरातली सगळी कामं पटापट आवरून आहोंचे कपडे इस्त्री करायला घेतले, कारण खूप दिवस झाले आहोंचे कपडे इस्त्री केले नव्हते आणि एकदाच कपडे इस्त्री करून ठेवले का मग रोज रोज काही टेन्शन नाही. आणि गेले काही दिवस मी असा विचार करत होते की घराच्या समोर एखादं केळीचं झाड लावावं, पण मी लावण्याच्या आधीच हे केळीचं झाड पण आलं. नंतर मी आणि सासूबाई निघालो रानामध्ये रानातलं माळवं आणायला. रानामध्ये गेल्या गेल्या पहिले तर मिरच्या तोडल्या आणि या मिरच्यांना काहीतरी प्रॉब्लेम झालेला, म्हणजे लहान असतानाच लाल पडलेल्या, पण खायला चांगल्या होत्या. पाऊस पडलेला त्यामुळे चिखल लागेल म्हणून ही प्लॅस्टिकची चप्पल घालून आलेले, पण ही पण चप्पल एकदम चिखलाने भरली होती. असो, गावाकडची देशी वांगी तर मला खूप जास्त आवडतात. आणि वातावरण बघा किती भारी झालंय. संध्याकाळी घरामध्ये होता Homemade panipuriचा बेत. आणि आता मला तुम्हीच सांगा की panipuri कोणाला नाही आवडत. मला माहिती आहे असं तर सगळ्यांना panipuri आवडते, हो की नाही? आणि तुम्ही बघू शकता आमचं कॉम्बिनेशन थोडंसं वेगळं आहे, म्हणजे panipuri सोबत भजीचा पण बेत होता. मस्तपैकी भजी आणि panipuri खाल्ली. आणि दुसरीकडे आमच्या घरामध्ये जाळ आणि धूर सोबतच निघत होता. असो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.